Tailgate is open. Please check.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही या प्रॉब्लेमला कंटाळला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे मित्रांनो. काय आहे की बऱ्याच गाड्यांचे लॉक आहेत ना डिक्कीचे, त्यांना लुब्रिकेशन नसतं. त्याच्यामुळे काय होतं की असा प्रॉब्लेम फेस करावा लागतो. आता मी या गाडीला काय केले की मी याला आहे ना फक्त थोडंसं ऑइलिंग केलेलं आहे. ग्रीसिंग करायचं नाही मित्रांनो, कारण ग्रीसिंगमुळे काय होतं, डस्ट पार्टिकल जाऊन त्याला आणखी लॉक जाम होतं. त्याच्यामुळे ग्रीसिंग करायचं नाही, फक्त थोडंसं ऑइलिंग केलं मित्रांनो. बघू शकता एका एका टचमध्ये, बघू शकता एका टचमध्ये गाडीचे डिक्की लॉक झालं. हे घ्या, ओपन करतो, एका टचमध्ये लॉक. ओपन करतो, एका टचमध्ये लॉक. नाही तर काही काही लोक अशी पाक वरून आपटलं तरी लॉक होत नाही. छोटं सिम्पल सोल्युशन आहे मित्रांनो, फक्त थोडंसं ऑइलिंग करून घ्या, तुमचं लॉक एकदम फ्रीली चालेल आणि डिक्की लॉक होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फॉलो करा, शेअर करा मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.